लातूरमधील एका आश्रमशाळेतील 13 वर्षीय मुलाचा मृतदेह स्वच्छतागृहात सापडला. त्यानंतर त्या मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावण्याचा प्रकार उघडकीला आला. त्यामुळे संबंधित शिक्षकाविरोधात राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. Kolhapur आतील युवा सेनेच्या वतीनं आज दसरा चौकात निदर्शनं करत त्या आश्रमशाळेची मान्यता रद्द करून शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
लातूर इथल्या स्वामी विवेकानंद आश्रमशाळेत सातवीच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या अरविंद खोपे या मुलाचा शिक्षकांच्या चुकीमुळे आणि मारहाणीमुळे बळी गेल्याचा आरोप होतोय. त्या निषेधार्थ Kolhapur आतील युवा सेनेकडून आंदोलन करण्यात आलं. 29 जुलै रोजी तो मुलगा पळून गेल्याबाबत आश्रमशाळेतून पालकांना फोन आला होता. पालकांनी मुलाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी शाळेच्या स्वच्छतागृहात अरविंद खोपे याचा मृतदेह आढळून आला. दरम्यान 30 जुलै रोजी मृतदेहाची परस्पर विल्हेवाट लावण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शिक्षकाला नातेवाईकांनी रंगेहात पकडलं. त्यामुळं त्या शिक्षकानंच विद्यार्थ्याचा बळी घेतल्याचा किंवा घातपात केल्याचा आरोप होतोय. या प्रकरणाचा निषेध म्हणून आज युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष मंजित माने, शहर समन्वयक बंडा लोंढे यांच्या नेतृत्वाखाली दसरा चौकात निदर्शनं करण्यात आली. संबंधित आश्रमशाळेची मान्यता रद्द करून त्या शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. या आंदोलनात रोहित वेडे, ओंकार लोंढे, रोहित पाथरूट, साहिल हकीम, अजय कांबळे, अक्षय चौगुले यांचा सहभाग होता.